पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची अधिकारी आणि ठेकेदारांना तंबी आमदार सुहास आण्णा कांदे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी चोळके यांच्यासह संबंधित ठेकेदार उपस्थित. पुलाचे काम महिन्याभरात पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित ठेकेदारांना आमदार साहेबांनी दिल्या. नांदगाव येथील शहरातील मध्यम भागातील गांधी चौक नांदगाव येथे सुरू असलेल्या रस्त्याचं काम व पुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची अधिकारी आणि ठेकेदारांना आमदार सुहास आण्णा कांदे यांनी तातडीच्या सूचना केल्यात. नांदगाव शहरात सुरू असलेल्या कामांची पाहणी करून नांदगाव शहराची बाजारपेठ असलेल्या गांधी चौक भागात विविध विकासाची कामं सुरू असल्यानं व्यापारी बांधवांना अडचणींना सामोरं जावं लागत होतं. व्यापारी बांधवांनी मागणी केल्यानंतर आज स्वतः काम सुरू असलेल्या ठिकाणी आमदार कांदे यांनी पाहणी करून भेट दिली होती. याप्रसंगी नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव, राहुल काटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी चोळके तसेच संबंधित ठेकेदार उपस्थित होते. या कामात होत असलेल्या दिरंगाईमुळे व्यापारी बांधवांना अडचणींना सामोरं जावं लागत आहे. त्यांच्या व्यवसायावर परिणाम होत असल्यामुळे येत्या आठ दिवसात रस्त्याची कामं पूर्ण झाली पाहिजेत अशी तंबी सर्व अधिकाऱ्यांना दिली. गांधी चौक येथील मुख्य पुलाचं काम महिन्याभरात पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित ठेकेदारांना आमदार साहेबांनी दिल्या आहेत. याप्रसंगी बाजारपेठेतील सर्वच व्यापारी बांधव नागरिक पाहणी दौऱ्याप्रसंगी उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
Loknayak news.